जय महाराष्ट्र. मी शिवचरित्र व्याख्यानकार श्रीयुत Madan Bhimrao Borade Patil Gotegaonkar. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा असा आहे की माणसाचं जगणं कसं असावं याविषयी आहे. काय झालं, मी आज दुपारी घरच्यांना घेऊन दवाखान्यामध्ये गेलेलो होतो आणि गाडी चालवत असताना बेल एक रिंगटोन आली, परंतु गाडी चालवताना मी कधीही फोन अटेंड करत नाही. त्यामुळं मी दवाखान्यात पोहोचल्यानंतर पाहिलं फोन कुणाचा होता, तर तो फोन होता गोटेगावचेच मूळचे रहिवासी असलेले आणि सध्या नांदेड या ठिकाणी विद्यापीठामध्ये प्राध्यापक असलेले श्रीयुत ए डी राऊत सर, म्हणजे अनंत दादाराव राऊत सर, हे मूळचे गोटेगावचे. परंतु त्यांनी मला फोन केला, मला ह्याचं नवल नाही. त्यांनी फोन कशासाठी केला याचं मला खूप एक आश्चर्य वाटलं आणि नवलसुद्धा वाटलं. तर त्याचं कारण असं की सर म्हणाले, अरे मदन, मी बावीस पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत आणि ते खरोखरच एक महाराष्ट्रातील एक ख्यातनाम असे लेखक आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीचे ते एक वक्ते आहेत. आणि ते मला म्हटले, अरे मदन, मी प्रकाशित केलेले बावीस पुस्तके आहेत, परंतु मी एक आता नवीन पुस्तक हाती घेतलं आहे आणि त्या पुस्तकाचं विचारमंथन करत असताना, ते त्याचं पात्र शोधत असताना मला तुझी आठवण आली. हे ऐकताच मला खरोखरच एक आश्चर्य वाटलं. आणि आपण जगत असल्याचं या समाजासाठी कुठंतरी एक देणं लागत आहोत आणि आपली ही एक कुणीतरी जाणीव ठेवत आहे किंवा आपल्याकडेही कुणीतरी बघत आहे, याचं मला सार्थ अभिमान वाटत आहे. कारण एका ख्यातनाम लेखकानं एखादं पुस्तक लिहिताना एक पात्र म्हणून असो किंवा तत्वनिष्ठता असो किंवा विचारसरणी असो, यासाठी जर आपली आठवण येत असेल आणि त्यांना त्या लेखनामध्ये जर आपलं जीवनचरित्र त्यांना योग्य वाटत असेल तर खरोखरच एक माणूस म्हणून एक गौरवास्पद बाब आहे असं मला या ठिकाणी नक्कीच वाटतं. आणि जे काय आहे ते गुरुजन आणि आईवडील यांच्या संस्कारातूनच मी माझं जीवन जगत असतो. त्यामुळं आपण हे जीवन जगत असताना आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही, तसेच समाजासाठी आपण काय करू शकतो याचा विचार आपण करणं ही गरजेचं आहे. आणि समाजासाठी आपलं आयुष्य जे काही फूल नाही फुलाची पाकळी, अशा प्रकारे आपण एक त्याग म्हणा किंवा बलिदान आपण द्यायला हवं. या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.